आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुरमुऱ्याचा कच्चा चिवडा बनवणार आहोत. तर कच्चा चिवडा बनवण्यासाठी मी इथे मुरमुरे घेतलेली आहे, त्याबरोबरच मी इथे दोन कांदे आणि एक टमाटर कापून घेतलेला आहे. त्याबरोबरच मी इथे थोडासा कोथिंबीर कापून घेतलेला आहे आणि इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि इथे घेतलेला आहे मी मिरचीचा ठेचा. मिरचीच्या ठेच्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. आणि आता आपल्याला या मुरमुऱ्यामध्ये हे कांदे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला हे टमाटर पण टाकून घ्यायचे आहे आणि कोथिंबीर पण टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये हा मिरचीचा ठेचा पण टाकून घ्यायचा आहे आणि या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून परतून आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला मिरची पावडर टाकायचा आहे. मी इथे अर्धा चमच मिरची पावडर टाकत आहे व इथे अर्धा चमचपेक्षा थोडा कम मीठ टाकलेला आहे. आता या सर्वांना पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून परतून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याला जिऱ्याचा तडका मारायचा आहे. त्यासाठी बघू शकता मी थोडासा तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता आणि त्यामध्ये जिरा टाकलेला आहे. तिथे थोडीशी आपल्याला हळदी पावडर टाकायची आहे आणि छान असं मिक्स करून आता आपल्याला हा तेल त्या मुरमुऱ्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बघू शकता या मुरमुऱ्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजे या चिवड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं परतून परतून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे या मुरमुऱ्यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. आपण हा अर्धा लिंबू घेतलेला आहे जो आपण इथे पिळून घेत आहोत. बघू शकता या प्रकारे लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये पडलेल्या बिया काढून घेऊया आणि पुन्हा या मुरमुऱ्यांना आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आता आपला हा कच्चा चिवडा हा रेडी झालेला आहे. बघू शकता छान असं मिक्स करून घेऊया आधी. बघू शकता किती झटपट आपला कच्चा चिवडा रेडी झालेला आहे. हा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला टाईम पण नाही लागला आणि खायला पण खूपच चविष्ट असते. आता आपण हा चिवडा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झटपट आपला कच्चा चिवडा रेडी झालेला आहे. खूपच टेस्टी लागतो हा कच्चा चिवडा.
एकदा तरी
नक्की बनवून बघा या पद्धतीने हा कच्चा चिवडा खूपच टेस्टी लागतो. आणि आपल्या चॅनलवरती मिरचीच्या ठेच्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. आणि मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मिरचीच्या ठेच्याच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून पण जाऊन बघू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.